भक्ती अशी करा की भक्तासमोर देवाचीही मान झुकली पाहिजे. पतीपत्नी पंढरपुरास निघाले. तिथे पोहोचल्यानंतर कणकाई माऊली मनाशीच विचार करीत चालली होती की आज आलोच आहोत तर पंढरपूरचे दर्शन घेऊ आणि पंढरपूरही पाहू. यात्रेतली बांगड्यांची खेळण्यांची दुकाने हरकून पाहत पाहत ती बोल्होबांच्या मागून चालत असल्याने त्या दोघात अंतर पडले. बोल्होबा पुढे निघून गेले आणि कणकाई माऊली मागेच राहिली. इकडे बोल्होबा मंदिरात पोहोचल्याबरोबर पांडुरंगाची मान वर होती ती खाली झुकली. देवाची भक्ती. पांडुरंगच झाले देणेकरी. पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला अनेक भाविक भक्तिभावाने जातात. पांडुरंगाची त्यांच्या भक्तांवर नेहमीच कृपा राहते असा प्रत्यय अनेकांना आला असेल. पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला अनेक भाविक भक्तिभावाने जातात. आषाढी पायी वाऱ्या एकादशीला दर्शनासाठी भाविक न चुकता जातात. पांडुरंग आणि संत तुकाराम यांचे नाते प्रत्येकाला माहीत आहे.
महाराज.
त्यांच्या प्रेरक कथा जगप्रसिद्ध आहेत. तुकारामांचा जन्म आणि तुकाराम पांडुरंगाचे भक्त कसे झाले याची एक कथा आज आपण या व्हिडिओत सविस्तर ऐकूया. कथा अशी आहे की तुकारामांचे वडील वल्लोबा हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते. ते दरवर्षी न चुकता पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात असत आणि दरवर्षी त्यांची पत्नी कणकाई माऊली त्यांच्या मागे लागत असे की मलाही पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला न्या, पण बोल्होबा काही ऐकत नसत. अशी 11 वर्षे गेली. 12व्या वर्षी जेव्हा ते पंढरपूरला जाण्यास निघाले तेव्हा कणकाई माऊली काही ऐकेनाच. ती आपल्या पतीला म्हणाली की जरी यावेळी तुम्ही मला पांडुरंगाच्या दर्शनाला नेले नाही तरी मी तुमच्या मागून येणारच. बोल्होबांचा नाईलाज झाला, कारण स्त्रीहट्ट व बालहट्ट टाळता येत नाही. ते म्हणाले, मी तुला माझ्याबरोबर नेईल, पण एक अट तुला पाळावी लागेल. ती म्हणजे मंदिरात गेल्यावर पांडुरंगाकडे काही म्हणजे काही मागायचे नाही. कणकाई माऊली आनंदली. तिने पतीला सांगितले की मी काहीच मागणार नाही. पतीपत्नी पंढरपुरास निघाले. तिथे पोहोचल्यानंतर कणकाई माऊली मनाशीच विचार करीत चालली होती की आज आलोच आहोत तर पांडुरंगाचे दर्शन घेऊ आणि पंढरपूरही पाहू.
यात्रेतली बांगड्याची, खेळण्यांची दुकाने हरकून पाहत पाहत ती बोल्होबांच्या मागून चालत असल्याने त्या दोघात अंतर पडले. बोल्होबा पुढे निघून गेले आणि कणकाई माऊली मागेच राहिली. इकडे बोल्होबा मंदिरात पोहोचल्याबरोबर पांडुरंगाची मान वर होती ती खाली झुकली. रखुमाईने पांडुरंगाला विचारले की सगळे भक्त दर्शनाला येतात तेव्हा तुमची मान वर असते आणि बोल्होबा आल्यानंतर तुमची मान खाली का झुकते? त्यावर पांडुरंगाने रखुमाईला उत्तर दिले की तो जो सावकार असतो ना, त्याचे आपण देणेकरी असतो आणि देणेकरी जेव्हा आपल्या घरी येतो तेव्हा आपली मान खाली झुकलेली असावी. म्हणजे बघा, बोल्होबांनी पांडुरंगांची निस्वार्थपणे इतकी भक्ती केली, इतकी भक्ती केली की प्रत्यक्ष देवच त्यांचा देणेकरी झाला. त्यांनी देवांची भक्ती केली पण त्यांच्याकडे कधीही काहीही मागितले नाही. परमेश्वराची भक्ती करावी तर तीही अशी. इकडे बोल्होबा पांडुरंगाचे दर्शन घेऊन मागल्या दाराने बाहेर पडले आणि पुढच्या दाराने कणकाई माऊली देवळात आली. तिने पांडुरंगासमोर हात जोडले आणि एकटक देवाकडे पाहत राहिली. तो क्षण साधून पांडुरंगाने तिला विचारले, बोल, तुला काय पाहिजे? कणकाई माऊली विचारात पडली की आता काय करावे? पतीची आज्ञा तर मोडता येत नाही, पण मनुष्य मोठा हुशार प्राणी आहे बरं का. चातुर्य कुठे व कसे वापरावे हे त्याला बरोबर कळते. तिने मनाशी पुन्हा विचार केला की पतीने सांगितले की देवाकडे काही मागू नकोस, पण हे कुठे सांगितले की देव जर स्वतःहून काही देत असेल तर घेऊ नकोस. ती पांडुरंगाला म्हणाली, पोटी संतान नाही. देव म्हणाला, जा निश्चिंतपणे घरी, तुला मुलगा होईल. ती खूप आनंदली. हवं ते मिळाल्यावर माणूस देवाला जरा जास्तीचेच प्रदक्षिणा घालतो नाही का? तिनेही बऱ्याच प्रदक्षिणा घातल्या. इकडे बोल्होबा बाहेर वाट पाहत होते. त्यांच्या मनात विचार आला की आपल्या पत्नीला बाहेर यायला इतका वेळ लागला म्हणजे नक्कीच तिने देवाकडे काहीतरी मागितले असणार. असा विचार करीत असताना कणकाई माऊली समोरून येताना दिसली. तिने त्यांना देवळातला सगळा वृत्तांत सांगितला. ते सारे ऐकता क्षणीच बोल्होबा तिला घेऊन पुन्हा देवळाकडे निघाले. पांडुरंगाकडे बोट दाखवून म्हणाले, याने तुला आशीर्वाद दिला ना की मुलगा होईल, मग त्याला सांग की पुत्र व्हावा ऐसा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा.
जर मला तू पुत्र देणारच असशील तर तुझी भक्ती करणारा, श्वासागणिक तुझे नाम जपणारा, अखंड निष्कामतेने व निस्वार्थपणे तुझी सेवा करणारा आज्ञाकारक पुत्र दे. नंतर तुकोबारायांचा जन्म झाला, ज्यांच्या नावाचा डंका आजही वाजतोय. फळाची आशा धरून देवाची भक्ती कधी करू नये आणि जर काही मागायची वेळ आलीच तर अशी मागणी करावी. अशाच प्रकारचे वेगळे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. जय हरी विठ्ठल.